एकदम मुसळधार पाऊस झालेला आहे आणि पाऊस झाल्यानंतर आपल्या शेतात कशा प्रकारे आपले ड्रॅगन फ्रूट दिसतात हे तुम्हाला दाखवण्यासाठी लाईव्ह आलो आहे मित्रांनो. मित्रांनो, मी आतापर्यंत दोनदाच लाईव्ह आलेलो आहे. नवीन असल्यामुळे आपले काही व्हिडिओ असं थोडंफार हे झाले तर ते समजून घ्या मित्रांनो. मित्रांनो, आपण आत्ताच एक 8 दिवसापूर्वी मी का 1261 सोडलं होतं मित्रांनो. तर आपण बघू शकतात आता आता कशा अशा प्रकारे आपल्या ड्रॅगन फ्रूटला फुटवे निघणे चालू झालेले आहे मित्रांनो. हे बघू शकतात, असे आता नवीन फुटवे येत आहे मित्रांनो. आपला जो प्लॉट आहे याला आपण 10 महिने कंप्लीट झालेले आहे मित्रांनो लावून आणि आता अशा प्रकारे प्लॉट झालेला आहे, आपण बघू शकतात. अशा प्रकारे आपला प्लॉट झालेला आहे मित्रांनो. आता नवीन जे शूट आहे का ते निघणे चालू झाले आहे मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही, सर्व ठिकाणी एक एक दोन दोन शूट नवीन निघणे चालू झालेलं आहे. हे बघू शकतात, काही असे अशा प्रकारे खाली आलेले आहे. बघू शकतात मित्रांनो आपला प्लॉट. मित्रांनो, हे आपले सतत वातावरण जे बदलत आहे आणि ते ह्या बदलत्या वातावरणामुळे कधी कधी ऊन ते कधी पाऊस, कधी थंडी असं चालू आहे मित्रांनो. या वर्षी जास्तीत जास्त वातावरणात बदल होत आहे. तर मित्रांनो, तुम्ही तुमचे जर ड्रॅगन फ्रूटचे जे मुळ्या जर अशा काळवंडल्या असेल खाल्ल्या तर आपण हे दंतुमुळ्या म्हणतो यांना, जर अशा प्रकारे काळवंडल्या असेल तर मित्रांनो मी तुम्हाला आज त्यासाठी दोन औषधे सांगतो. हे बघू शकतात मित्रांनो, माझ्यासुद्धा अशा काळवंडल्या होत्या, तर मी याला औषध सोडलेलं आहे, ड्रिचिंग केलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, यासाठी काय करायचं आहे, रोको आणि ह्युमिक जल म्हणून आहे ते ह्युमिकचे त्या दोन्हींची मित्रांनो तुम्ही ड्रिचिंग करायची आहे. याला ड्रिचिंग करायची नाही तर किंवा तुम्ही आपल्या यांना जरी सोडले तर चालेल मित्रांनो, ड्रीपद्वारे जरी सोडले चालेल. मी तर माझा प्लॉट नवीन असल्यामुळे मी ड्रिचिंगच करतो मित्रांनो. हे बघू शकतात आपण, यामुळे कशा काळ्या पडल्या आहे मित्रांनो या, म्हणजे याला ते दंतुमुळेच राहिले नाही मित्रांनो. जे पांढरे शुभ्र जे सूक्ष्म जे मुळ्या राहत्या का त्यामुळे काळ्या पडलेल्या आहे. या पूर्ण हे वातावरणात होणारा बदल त्याच्यामुळे या मुळ्या ब्लॉक झालेल्या आहे मित्रांनो. हे बघू शकता तुम्ही किती मुळ्या ब्लॉक झालेल्या आहे, हे बघू शकता, एकदम अशा निदूर झालेल्या आहे मित्रांनो या. तर त्यासाठी मी काल रोको आणि ह्युमिक जल म्हणून हे दोन औषधाची ड्रिचिंग केली मित्रांनो. आता या आपल्या प्लॉटला तर आता एवढ्या 4-5 दिवसात पांढऱ्या मुळ्या दिसणं हे चालू झाले पाहिजे मित्रांनो. हे बघू शकतात मित्रांनो आपण. मित्रांनो, आपला प्लॉट ड्रॅगन फ्रूटचा कसा आहे हे कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. हे बघू शकतात काही काही जे झाडं आहे का ते थोडे कमजोर राहिलेले मित्रांनो. हे हे झाडं आहे का हे यांना हे झाडं जे मर रोग झाला होता मित्रांनो यांना, यांची हे मर झाली यांची, त्यामुळे हे जे काही पोलांचे जे झाडं आहे ते वर जाऊ नाही शकले. जवळपास 20 ते 25 बी माझ्या ह्याच्यात मर रोग झाली ती मित्रांनो, त्याच्यामुळे काही वर जाऊ नाही शकले. चालेल मित्रांनो, आणखीन काही माहिती असली तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारा. सर्वज्ञ ड्रॅगन फ्रूट फॉर्म म्हणून आपलं चॅनल आहे, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि तुम्हाला जर काही माहिती असली, 2025च्या लागवड आहे मित्रांनो आपली, आपण याच्यावर अभ्यास बी करतो आहे आणि आपल्याकडून माझ्याकडून जेवढं होईन तेवढं मी हे सांगायचा प्रयत्न करीन मित्रांनो. जर तुम्हाला जर काही शंका असली तर नक्की विचारा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.